महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रासाठी अतिशय महत्त्वाच्या अशा कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय माशेलकर सर, आदरणीय प्रताप पवार साहेब, आदरणीय संदीपजी वासेलकर साहेब, हर्षवर्धन पाटील साहेब, PD Patil साहेब, रामदासजी काकडे, आनंदजी गानू, पद्माताई भोसले, अतुलजी शिरोडकर, सचिनजी इटकर, गिरीशजी देसाई, समीरजी मित्रागोत्री, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित या कार्यक्रमासाठी आलेले सर्व देशातून परदेशातून सर्व माझे मराठी बांधव आणि भगिनी, मी इथे उशिरा आलो याची 4 वेळा जाणीव मला सचिनजींनी करून दिली, पण हे देखील लक्षात आलं की उशिरा आलेलाच लक्षात राहतो. सचिनजींनी आणि देसाई साहेबांनी ज्यावेळी मला सांगितलं की हा कार्यक्रम करायचा आहे आणि राज्याचे उद्योगमंत्री म्हणून आपण याची घोषणा करा, मी त्यांना प्रामाणिकपणानं सांगितलं कार्यक्रम तुम्ही करताय, कार्यक्रम एवढ्या चांगल्या पद्धतीने करताय आणि त्याचं श्रेय फक्त मी आल्यामुळं मला कशाला, तर त्याची पत्रकार परिषद तुम्हीच घ्या असं आनंदजी मी त्यांना सांगितलं. कारण सगळ्याच गोष्टीचा श्रेय घेणारा Uday Samant नाही, ज्यांचं श्रेय आहे त्यांना जर मिळालं तर त्याला पक्षीय वास देखील येत नाही आणि राजकीय स्पर्श देखील होत नाही. कारण शेवटी हा जो कार्यक्रम आहे हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा कार्यक्रम सातत्यानं सुरू राहिला पाहिजे. आणि मी माझं भाग्य समजतो की आज या व्यासपीठावर माशेलकर सर देखील आहेत, प्रतापराव पवार साहेब देखील आहेत. मला आठवतं मी या दोघांबरोबर देखील अतिशय जवळून काम केलंय. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसी जी फॉर्म झाली, जी देशामध्ये पहिल्यांदा आणली, तर मी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो. ते भाग्य माझ्या नशिबी ज्या व्यक्तीमुळे आलं ते माशेलकर साहेब आज व्यासपीठावर आहेत. त्या कमिटीचे अध्यक्ष माशेलकर साहेब होते. आणि मगाशी म्हणून मी म्हटलं की श्रेय आम्ही घेत असतो. आज देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये माशेलकर साहेबांच्या या न्यू एज्युकेशन पॉलिसीची रिप्लिका तयार केली जाते आणि त्याचं सगळं श्रेय मग आम्ही घेतो. त्याच्यामुळे हे श्रेय सचिनजी मला नको म्हणून मी तुम्हाला पत्रकार परिषद घ्यायला सांगितली होती. तसं त्यांच्या बाजूला प्रतापराव पवार साहेब बसले, त्यांच्याबरोबर देखील मी 2.5 वर्ष काम केलं. COEP नावाची जी संस्था आहे, आता एका मान्यवरांचा जो सत्कार झाला ते COEPची आहे तसं मला माशेलकर साहेबांनी सांगितलं. ही COEPची संस्था ही महाराष्ट्र शासनाची नक्की आहे, परंतु ज्या पद्धतीनं ती देश पातळीवर चालते किंवा जगाच्या पातळीवर, आशिया खंडाच्या पातळीवर या COEP कॉलेजचं जे नाव आदरानं घेतलं जातं, याचं कारण जसं शासन आहे त्याच्यापेक्षा जास्त कारण त्याच्यावर घेतलेले एफर्ट्स हे प्रतापराव पवार साहेबांनी हे देखील मला इथे सांगितलं पाहिजे.
आणि या दोघांची नावं मी एवढ्यासाठीच घेतली की आपल्याला ज्यावेळी नवीन उद्योजक म्हणून काम करायचं असतं की नवीन उद्योगामध्ये काम करायचं असतं, तर अभ्यास किती लागतो आणि चिकाटी किती लागते हे जर बघायचं असेल तर या दोघांकडनं शिकलं पाहिजे. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये जे मला वैशिष्ट्य जाणवलं ते वैशिष्ट्य असं आहे की स्वतःचे उद्योगधंदे सुरू करत असताना कोणीही गॉडफादर नसताना महाराष्ट्रीयन म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचा तग आपण या उद्योग क्षेत्रामध्ये धरलाय. मला आता माशेलकर साहेबांनी सांगितलं की NRMच्या बाबतीमध्ये काहीतरी उद्योग विभागामध्ये पॉलिसी घेतली पाहिजे. मी किती हुशार आहे बघा, मी श्रेय निम्मच घेतो, पण मी माशेलकर साहेबांना सांगितलं की तुम्ही मला जो काही ड्राफ्ट बनवून द्याल त्याची अंमलबजावणी उद्योग क्षेत्रामध्ये उद्योग मंत्री म्हणून माझ्याकडनं केली जाईल, म्हणजे श्रेय मलाच मिळालं. पण ही पॉलिसी कोणी तयार केली तर देशातल्या एका उत्तुंग अशा विद्वान माणसानं तयार केली, ही देखील इतिहासामध्ये नोंद होऊ शकते. आणि ही जर पॉलिसी महाराष्ट्र करू शकला तर देशातला उद्योग क्षेत्रातला महाराष्ट्र ही पॉलिसी करणारा पहिला महाराष्ट्र आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मगाशी जे गडकरी साहेबांनी सांगितलं, मी गानू साहेबांना अनेक वेळा असं सांगतो की ठीक आहे, उद्योग क्षेत्रामध्ये आम्ही दावोसला जातो, तिथं आम्ही रेड कार्पेट देतो, अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट आम्ही आणतो, 5,000 कोटीची FDI आणतो, 10,000 कोटीची आणतो, 1 लाख कोटीची आणतो. पण ज्यावेळी गर्जे महाराष्ट्र बरोबर मराठी बरोबर माझा MOU झाला, MOU सगळ्यांबरोबर होतात, पण मला असं वाटतं की देशाच्या पातळीवर गर्जे मराठी बरोबर MOU होऊ शकतो हे देखील महाराष्ट्रानं पहिल्यांदा दाखवलं. आणि हा MOU करण्यामागची भावना काय होती तर आपला महाराष्ट्रातला माणूस जो परदेशामध्ये उद्योगधंद्यासाठी गेलेला आहे तो जर परत आला, त्याला जर परत आपण आणू शकलो आणि त्याचे उद्योगधंद्याचं एक्सपान्शन आपण महाराष्ट्रामध्ये करू शकलो तर त्याला देखील वेगळ्या पद्धतीचे बेनिफिट्स महाराष्ट्र सरकारनं देईल. याच्यामध्ये गर्जे मराठीनं पुढाकार घ्यावा यासाठी गानू साहेबांबरोबर मी ऑलरेडी MOU करून ठेवला आहे. ज्यावेळी MOU केला होता त्यावेळी मला माहित नव्हतं की पुन्हा एकदा उद्योगमंत्री होणार आहे, पण कदाचित तुमच्यावर MOU केल्यामुळे मी परत उद्योगमंत्री झालो असेल, तुमचा पायगुण चांगला आहे. पण गानू साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की आजचा हा कार्यक्रम झाला म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, तुमची पण नाही, माझी पण नाही. आज या सगळ्यांना आपल्याला जर खऱ्या अर्थानं, कारण आर्थिक ताकदीची कोणाला आवश्यकता नाही, त्यांना मॉरल सपोर्ट पाहिजे. तुम्ही आमच्याकडे द्या, या, आम्ही तुम्हाला लँड देतो, आम्ही तुम्हाला इन्सेंटिव्ह देतो, आम्ही तुम्हाला संरक्षण देतो. संरक्षण याचा अर्थ पोलिसांचं संरक्षण नाही, तुमचे उद्योगधंदे उभे करण्यासाठी ज्या काही अडीअडचणी येतात त्याचं आम्ही तुम्हाला संरक्षण देतो. आणि त्याच्यासाठी मैत्री कायदा जो आम्ही आणलाय उद्योग विभागामध्ये, ती त्याची एक उद्योजकांना प्रचिती देखील आली. त्याचं एक साधं उदाहरण सांगतो की आपण गडचिरोलीकडे बघताना गडचिरोली हा जिल्हा नक्षलवादी जिल्हा आहे असं कायमस्वरूपी म्हणत आलो. पण पाटील साहेब, मागच्या वेळी मी असं सांगितलं होतं की एक वर्षानं गडचिरोली जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा नाही तर गडचिरोली जिल्हा ही उद्योगनगरी आहे असं ऐकण्याचं आणि बघण्याचं भाग्य तुमच्या नशीबी येईल. त्या दिशेनं आता गडचिरोली जिल्हा मार्गस्थ करतोय, मार्गक्रमण करतोय. याचं कारण मैत्री कायदा आहे. लॉइड्स नावाची कंपनी ज्यावेळी गडचिरोलीमध्ये धाडस करून आली आणि आम्हाला तिथे स्टील इंडस्ट्री टाकायची हे ज्यावेळी सांगितलं, तेव्हा मी 8 दिवसामध्ये मैत्री कायद्याच्या द्वारे 1000 एकर जमीन आम्ही गडचिरोलीला दिली. त्या प्रोजेक्टचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील आता तयार होतं आणि गडचिरोलीमध्ये बंदुका टाकून हाताला रोजगार देण्याचं काम आमच्या सरकारनं केलं आणि त्या सरकारमध्ये मी उद्योगमंत्री आहे, त्याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि मग जर हे गडचिरोलीमध्ये घडू शकतं तर ते पुण्यामध्ये का घडू शकत नाही, मुंबईमध्ये का घडू शकत नाही, चाकणमध्ये का घडू शकत नाही, तळेगावमध्ये का घडू शकत नाही? हे मिशन घेऊन जर आपण आज कामाला लागलो तर परदेशातले उद्योजक तर आपल्याकडे येतीलच, पण आपला जो उद्योजक आहे तो देखील त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये एक्सपान्शन करेल आणि अतिशय चांगल्या पद्धतीची बेरोजगारी दूर होण्यामध्ये आम्ही सगळे कारणीभूत ठरू. यासाठी या कार्यक्रमाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. एक साधं उदाहरण आणि आम्ही जो प्रयोग केला की महाराष्ट्रामध्ये जे एक्सपान्शन होतात, जी स्थानिक इंडस्ट्रीजची आहे, मध्ये 5 कोटीचा असू दे, 10 कोटीचा असू दे, 100 कोटीचा असू दे, ज्याचा उल्लेख मी दावोसचा केला की आम्ही तिथे जाऊन रेड कार्पेट देतो. तर एक्सपान्शन करणाऱ्या महाराष्ट्रातल्या उद्योजकाला देखील रेड कार्पेट पाहिजे, ही भूमिका मागच्या वर्षी आम्ही अंमलात आणली. एक वर्ष जिल्हा स्तरावर आम्ही रेड कार्पेट दिलं, त्याची प्रचिती अशी आली की एक वर्षामध्ये 96,000 कोटीचं एक्सपान्शन इथल्या स्थानिक उद्योजकांनी महाराष्ट्रामध्ये केलं, ही प्रचिती त्या कार्यक्रमात आली. आणि म्हणून हे कार्यक्रम कायम सुरू राहिले पाहिजे. परदेशातल्या लोकांचं मार्गदर्शन असलं पाहिजे. परदेशामध्ये देखील महाराष्ट्रातले अनेक लोक आज दिग्गज पदांवर कामं करतायत, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं पाहिजे. या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन महाराष्ट्र औद्योगिक दृष्ट्या सुदृढ जर करायचं असेल तर असे कार्यक्रम वारंवार होणं आवश्यक आहे. मी राजकीय बोलत नाही, परंतु आपल्याला आठवत असेल की मागच्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राची बदनामी करण्याचं काम काही लोकांनी केलं. त्याचं उदाहरण वेदांता फॉक्सकॉन गेला, एअरबस गेला, बीडीपी गेला, म्हणजे आलं काय कोण सांगायलाच तयार नाही, सगळं गेलं म्हणून सांगायला लागले. परंतु महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य असं आहे की आम्ही विधानसभेमध्ये व्हाईट पेपर काढला आणि विधानसभेमध्ये श्वेतपत्रिका काढून सांगितलं की कुठचाही प्रकल्प गेला नाही. उलट डावोसमध्ये आजपर्यंतच्या इतिहासात 2 वर्षात 5 लाख कोटीचे आम्ही MOU केले आणि त्याच्यातली 78% आम्ही अंमलबजावणी केली. हे करणारं देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे, हे देखील मला सांगताना आनंद होतो.
आणि म्हणून त्याची प्रणिती काय आली की गेले 2 वर्ष RBIनं जो सर्वे केला त्या RBIच्या सर्वेमध्ये महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये कायमस्वरूपी 1 नंबरला राहिलेला आहे. काल परवाचा देखील RBIचा सर्वे जर आपण बघितला तर या 6 महिन्यामध्ये 1,13,000 कोटी रुपये हे महाराष्ट्रात FDI म्हणून खर्च झाले, FDI म्हणून आले आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र 1 नंबरला राहिलेला आहे. परंतु या महाराष्ट्राच्या FDI मध्ये आपण कुठं आहोत त्याचं देखील आपण आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण केलं पाहिजे. ठीक आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आली, पण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये अनेक महाराष्ट्रीयन उद्योजक देखील आहेत. सुनील जोशींसारखा गडचिरोलीमध्ये स्टील इंडस्ट्रीमध्ये काम करणारा एक उद्योजक आहे, तो देखील फॉरेन इन्व्हेस्टमेंट बरोबर पार्टनरशिप करून स्टील इंडस्ट्री त्या ठिकाणी आणतोय. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी हे देखील समजून घेतलं पाहिजे की ज्यावेळी FDI या ठिकाणी येते तर आपण त्याच्यामध्ये कुठं बसतो, आपण त्याच्यामध्ये बसणार आहोत की नाही आणि त्याच्यामध्ये आपण बसण्यासाठी काय केलं पाहिजे, यासाठी देखील सचिनजी आपण भविष्यामध्ये कार्यशाळा घेतल्या पाहिजेत. आणि या कार्यशाळा जर गानूसाहेब तुम्हाला घ्यायची असेल तर मी आजच तुम्हाला सांगतो की MIDC तुमच्या सोबत आहे, तुम्हाला स्वतःच्या खिशातनं आर्थिक खर्च करावा लागणार नाही आणि शेवटी शासनाची जबाबदारी आहे. आणि त्याच्याबरोबर माझ्याकडे आता मराठी भाषा देखील आलेला आहे, त्याच्यामुळे उद्योजकांना मराठी भाषेमधनं अजून काही करायचं असेल त्याला मराठी भाषेचं देखील फंडिंग मिळू शकतं. त्याच्यामुळे हे सगळं क्लबिंग करून आपण जर केलं तर याच्यामध्ये चांगलं काम आपण सगळे मिळून करू शकतो, हे निर्विवाद सत्य आहे. आणि याचाच एक कार्यक्रम म्हणून पुण्याला 31 तारखेला, 31, 1 आणि 2 तारखेला विश्व मराठी संमेलन आपण पुण्यामध्ये घेतोय. दोनदा ते मुंबईमध्ये झालं आणि माशेलकर साहेब त्याचा कन्सेप्ट थोडा आम्ही बदललाय. विश्व मराठी संमेलन म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम असले पाहिजेत याबद्दल दुमत नाही, पण त्या विश्व मराठी संमेलनामधनं उद्योजकांमध्ये देखील काही मेसेज गेला पाहिजे, कलाकारांमध्ये देखील मेसेज गेला पाहिजे, मराठी भाषिक आहेत त्यांच्यामध्ये देखील मेसेज गेला पाहिजे, साहित्यिकांमध्ये देखील मेसेज गेला पाहिजे. अशा पद्धतीचं विश्व संमेलन अतिशय मोठ्या पद्धतीनं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिलं पुण्यामध्ये आम्ही करायचं ठरवलेलं आहे. मला आपलं देखील सहकार्य लागणार आहे, पवार साहेब तुमचं देखील सहकार्य लागणार आहे. आणि जे परदेशातनं मराठी उद्योजक आलेत त्यांना मला याच कार्यक्रमाच्या निमित्तानं निमंत्रण द्यायचं आहे की त्या संमेलनामध्ये उद्योजकांसाठी देखील परिसंवाद ठेवलेले आहेत. म्हणजे फक्त संमेलन म्हणजे साहित्यिकांनी यायची, कविता वाचन करायचं, लेखन करायचं, तिथे नाटकाचे प्रयोग होतील, हे सगळं आहे. परंतु त्या संमेलनातनं उद्योजकांना आम्ही काय देणार आहोत, मराठी उद्योजकांना आम्ही काय देणार आहोत, यासाठी देखील अनेक परिसंवाद आहेत, अनेक कार्यशाळा आहेत आणि त्याचं देखील नियोजन आजच मी पुण्यामध्ये थांबून करणार आणि त्याच्यासाठी देखील तुमचं सगळ्यांचं सहकार्य मला अपेक्षित आहे. मगाशी ज्या सह्याद्रीचा आपण उल्लेख केला, मी स्वतःला भाग्यवान समजतो की महाराष्ट्र राज्यानं देशात पहिल्यांदा उद्योगरत्न पुरस्कार सुरू केला. उद्योगरत्न पुरस्कार, त्याच्यानंतर महिला उद्योजक म्हणून पुरस्कार, मराठी उद्योजक म्हणून पुरस्कार आणि तरुण उद्योजक म्हणून पुरस्कार. त्या पहिल्या पुरस्काराचे मराठी उद्योजकांचे मानकरी हे सह्याद्रीवाले ठरलेले.
आणि त्या मांदियाळीमध्ये ते बसत असताना उद्योगरत्न पुरस्कार कोणाला मिळाला होता तर तो रतनजी टाटांना मिळाला होता. ज्यावेळी रतनजी टाटांना उद्योगरत्न पुरस्कार मिळाला त्याचवेळी सह्याद्री फार्मचे मालक म्हणून शिंदेना हा मराठी उद्योजक म्हणून पुरस्कार देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि देशात हा पहिला आम्ही उपक्रम सुरू केला. पण त्याचा फायदा काय झाला म्हणजे रतनजी टाटांना ज्यावेळी मी भेटलो, आज आपल्यामध्ये ते हयात नाहीत, परंतु त्यांच्यासमोर आम्ही एक प्रपोजल ठेवलं आणि रतनजींशी मी स्वतः बोललो होतो की आम्हाला CSR मधनं काहीतरी इंडस्ट्रीसाठी आपण काहीतरी द्यावं आणि म्हणून त्यांनी 4 जिल्हे माझ्याकडनं घेतले. मला म्हणाले आपण स्किल सेंटर तयार करू, टाटा स्किल सेंटर आपण सगळीकडे तयार करू. आता शेवटी कसं आहे, मी ज्या मतदारसंघात येतो त्या मतदारसंघाचं मी पहिलं नाव टाकलं रत्नागिरी, नंतर गडचिरोली टाकलं, नंतर मी पुणे टाकलं आणि त्याच्यानंतर कल्याण डोंबिवली टाकलं. 8 दिवसानंतर त्यांच्या मॅनेजमेंटचा मला फोन आला, जरा क्रम बदललाय, पहिलं गडचिरोली घ्यायचं ठरलंय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, गडचिरोलीला टाटा ग्रुपनं 150 कोटी रुपये खर्च करून शासनाबरोबर टायअप करून पहिलं स्किल सेंटर सुरू केलं. सुरू देखील झालं. मी म्हटलं आमचा क्लेम गेला 150 कोटी, कारण आमचा आवाका तेवढाच, आम्ही सगळे मिळून 150 कोटी बघत होतो. ते स्किल सेंटर सुरू झाल्यानंतर पुन्हा मॅनेजमेंटचा फोन आला की आता 10 कोटी रुपये वाढलेले आहेत, 160 कोटी रुपये रत्नागिरीसाठी देण्याचा निर्णय झालेला आहे. टाटा स्किल सेंटर आता रत्नागिरीमध्ये देखील करण्याचा निर्णय झाला. आज रत्नागिरीमध्ये देखील देशातलं सगळ्यात चांगलं टाटा स्किल सेंटरचं बांधकाम आणि इन्फ्रास्ट्रक्चर सुरू झालंय. आणि पुढच्या 8 दिवसामध्ये परत फोन आला की पुण्यामध्ये देखील आणि कल्याण डोंबिवलीमध्ये देखील 150 कोटी 150 कोटी रुपये CSR मधनं द्यायचे ठरलेले आहेत. अशा पद्धतीनं शासनाच्या उपक्रमाला रतन टाटांनी 600 कोटी रुपये दिले आणि आज या स्किल सेंटरमधनं 5000 विद्यार्थी तयार होणार आहेत. मला विनंती आपल्या सगळ्यांना करायची आहे की स्किल सेंटर तयार होतील, पण त्याच्यातनं बाहेर पडणारं जे प्रॉडक्ट आहे ते कुठच्या पद्धतीचं असलं पाहिजे, ते इंडस्ट्रीला पोषक असलं पाहिजे, कुठच्या इंडस्ट्रीमध्ये कुठचे रोजगार उपलब्ध होणार आहेत याचे देखील लिस्टिंग सचिनजी भविष्यामध्ये आपण जर केलं नाही तर ही स्किल सेंटर चालतील की नाही त्याच्याबद्दल देखील शंका आहे. कारण हुंदाईचा आपण या ठिकाणी उल्लेख केला, हुंदाई चेन्नईला जाणार, चेन्नईला जाणार, इकडे जाणार, तिकडे जाणार म्हणून फार मोठी बोंबाबोंब झाली. पण ज्यावेळी साऊथ कोरियाला आम्ही गेलो, आम्ही 2 दिवस काढून गेलो होतो आणि 2 दिवस एवढ्यासाठीच काढले होते कारण चेन्नईला चाललेला प्रोजेक्ट त्यांना पटवून त्यांना कन्व्हिन्स करून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आणायचा होता, म्हणून आम्ही 2 दिवस ठरले. पण आमची मीटिंग 1 तासातच संपली. 1 तासातच हुंदाईच्या मॅनेजमेंटनं सांगितले की आम्ही पुण्यामध्ये येतो. सर मी राजकीय सांगत नाही, पण त्या ठिकाणी मॅनेजमेंटनं काय सांगितलं ते तुम्हाला मी सांगतो. मी होतो, आमचे सगळे IAS officer होते, आमच्याबरोबर दुभाषिक आम्ही नेलेले होते, त्यांच्याबरोबर बोलायला. 1 तासामध्ये त्यांनी मीटिंग संपवली आणि 1 तासानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये उद्योगाला पोषक वातावरण नसल्यामुळं हुंदाई चेन्नईला निघालेली होती.
परंतु आता नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये उद्योजकांना पोषक असं वातावरण तयार झालंय. आम्ही 4000 कोटी रुपये घेऊन येणार होतो, आता आम्ही 4000 नाही, मी 7000 कोटी रुपये घेऊन येतोय आणि बरोबर इकोसिस्टीम देखील घेऊन येतोय. हे आम्हाला साऊथ कोरियामध्ये एका तासात सांगण्यात आलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की केंद्र सरकार देखील उद्योजकांना ताकद देत आहे, महाराष्ट्र सरकार देखील उद्योजकांना ताकद देत आहे. ज्या काही कॅबिनेट सब कमिट्या असतात तर ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महिन्या महिन्याभरानं देखील घेतात. ज्या कॅबिनेट सब कमिट्या 18-18 महिने होत नव्हत्या त्या आता 2 महिने, 1 महिने, 3 महिन्यानंतर होतात. याचा अर्थ आम्हाला उद्योजक पाहिजेत आणि उद्योजक आल्यानंतर आम्हाला बेरोजगारी दूर करायची आहे. यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा, हीच उद्योग मंत्री म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे. कारण ज्यावेळी उद्योग येतो त्यावेळी बेरोजगारी तर दूर होतेच, परंतु ते मार्केट देखील चालतं, मार्केट देखील चालतं. आपल्याला आठवत असेल की निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही फॉर्म केली आणि ते महिलांपर्यंत पैसे पोहोचले 1500 रुपये. काही लोकांनी त्याचा प्रचार असा केला की ते पैसे फक्त महिलांपर्यंत पोहोचणार आहे, पण साहेब त्याचा टर्नओव्हर जो आहे हा पूर्ण मार्केटमध्ये झाला. तुम्ही त्यानंतर झालेले सण जर बघितले आणि व्यापाऱ्यांकडे असलेली गर्दी जर बघितली तर मला असं वाटतं की जो आता सचिनजींनी $1 ट्रिलियन मुद्दा काढला याच्यामध्ये या गोष्टी देखील इन्क्लूड आहेत. कारण जोपर्यंत आपला टर्नओव्हर होत नाही, आपली बॅलन्स शीट स्टेटची टॅली होत नाही, तोपर्यंत आपण 1 ट्रिलियन पर्यंत जाऊ शकत नाही. आणि त्याच्यामध्ये उद्योग विभागाचा हा फार मोठा सिंहाचा वाटा असणार आहे हे देखील मला माहिती आहे. आणि म्हणून आता 2 महिन्यामध्ये अजून एक सिस्टीम आम्ही काढतोय, ट्रॅकिंग सिस्टीम. म्हणजे उद्योजकांची अशी एक शंका असते की फाईल माझ्याकडे आली, मी त्याच्यावर कार्यवाही करा म्हणून लिहितो, मग ती डेस्क ऑफिसला जाते, मग परत ती इकडे जाते, तिकडे जाते, तिकडे जाते आणि ती फाईल हल्ली कुठं कुठं जाते हे कळत नाही. म्हणून आम्ही एक डॅशबोर्ड बनवतोय. 2 महिन्यामध्ये ते आमचं काम पूर्ण होईल. MSME मधल्या देखील उद्योजकांना जर फाईल आमच्याकडे सबमिट केली तर ती फाईल आता ट्रॅक होणार आहे. मंत्र्याकडे किती दिवस राहिली, राज्यमंत्र्याकडे किती दिवस राहिली, कक्ष अधिकाऱ्याकडे किती दिवस राहिली, मंत्री 15 दिवस त्या फाईलवर का बसून राहिला याचं उत्तर द्यावं लागेल ना. कारण जर उद्योजक आम्हाला इथं आणायचे असतील तर उद्योजकांना सोयीस्कर सुविधा उपलब्ध करून देणं आणि कमी वेळामध्ये त्या उपलब्ध करून देणं ही शासन म्हणून आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून 2 महिन्यानंतर पुन्हा एकदा आम्ही अशा पद्धतीनं ट्रॅकिंग सिस्टीम करतोय की उद्योजकानं फाईल सबमिट केल्यानंतर किंवा जागा मागितल्यानंतर किंवा इन्सेंटिव्ह मागितल्यानंतर जो शासनाचा पिरियड ठरलेला आहे त्या पिरियडमध्ये त्यांना सगळ्या सुविधा मिळवून दिल्याच गेल्या पाहिजेत, ही भूमिका सरकार घेणार आहे. आणि तशा पद्धतीनं भविष्यात कुठच्याही उद्योजकांना त्रास होणार नाही ही भूमिका देखील सरकार म्हणून आमची राहणार आहे. त्याच्यामुळे अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही.
तुम्हाला पण नाही आणि आम्हाला पण नाही, कारण आम्ही आता 237 आलोय, त्याच्यामुळे डळमळीत काही कारणच नाही. त्याच्यामुळे आमची चिंता तुम्ही मिटवून टाकलेली, आता तुम्हाला पण चिंता करण्याची आवश्यकता नाही. कारण ज्या पद्धतीनं स्थिर सरकार पाहिजे ते स्थिर सरकार आता महायुतीचं महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे आता प्रायोरिटी तुम्ही आमच्यावर विश्वास टाकलाय आणि तुम्ही आमच्यावर टाकलेला विश्वास हा सार्थकी लावणं हे आमच्या सरकारचं आणि माझ्या उद्योग विभागाचं काम आहे आणि ते आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडू हा शब्द देण्यासाठी खरं तर आज या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. आज मला या ठिकाणी आपण बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून मी धन्यवाद देतो. आणि सचिनजी, जाता जाता एवढंच सांगतो की मी 350 किलोमीटरवरनं कार्यक्रमाला आलो. काहींनी तुम्हाला हे पण सांगितलं असतं मी 350 किलोमीटरवर कसं येऊ शकतो, माझी पाठ दुखेल, माझा हात दुखेल, रस्ता खराब आहे. आता कोल्हापूर रस्त्याचं पाटील साहेब काम सुरू आहे, तिथे खड्डे भरपूर आहेत, मग मी येऊ शकत नाही. पण तसं काय मी सांगितलं नाही. उशिरा जरी आलो तरी 350 किलोमीटरचा प्रवास करून तुमच्यासाठी आलोय, याची नोंद आपण घ्यावी. आणि भविष्यामध्ये उशिरा आलेल्याची जरी आठवण राहत असली तरी वेळेवर येईन हा शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.